बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी अहिल्यानगर जिल्ह्यातून कोपर्डी आंदोलनाप्रमाणेच राज्याला दिशा देईल असा आवाज उठवण्यासाठी मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाच्या नियोजनासाठी मार्च 22 रोजी नगर शहरातील गुलमोहर रोडवरील कोहिनूर मंगल कार्यालय येथे सकाळी 11 वाजता जिल्हाव्यापी बैठकीचे आयोजन सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आले होते. स्वर्गीय संतोष देशमुख या आपल्या एका बांधवाची अत्यंत क्रूर हत्या करण्यात आली. त्यांच्या मृतदेहाची केलेली विटंबना सहन करण्यापलीकडची आहे. या घटनेतील हैवानांना संपूर्ण राजकीय पाठबळ मिळत आहे. काही आरोपी अद्याप मोकाट आहेत, काहींना आरोपीच केलं नाही. आरोपींनी दहशतीतून कमावलेली कोट्यावधीची संपत्ती शाबूत आहे. या नराधमांना पाठीशी घालणारा कितीही मोठा असला तरी त्याला धडा शिकवावा लागेल. सर्व नीतिमत्ता गहाण टाकून काही अवलादी आरोपींसाठी आंदोलने करत असतील तर आपल्या ज्या बांधवाला अनन्वित हालहाल करून जीवे मारलं त्याला आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याच्या भूमिकेतून रस्त्यावरच्या संघर्षासाठी आपण एकजुटीने उतरले पाहिजे की नाही याचा विचार करा आणि सामील व्हा. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी अहिल्यानगरमधून निघणाऱ्या ऐतिहासिक मोर्चात सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
आज अहिल्यानगर येथे सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आज मंगल या कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख निगरून हत्या प्रकरण आणि आमचा दलित बांधव परभणीचा सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी या दोघांची झालेली क्रूर हत्या याच्या निषेधात आम्ही येत्या 13 एप्रिलला अहिल्यानगरमध्ये भव्य असा मोर्चा, जन आक्रोश मोर्चा याचं नियोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. या सर्व प्रकरणामध्ये ज्या ज्या नेत्यांनी, सर्व पक्षाचे नेते असतील, ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या नेत्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी आमंत्रित करणार आहोत. आणि अहिल्यानगरमधील सर्वच तालुक्यातील तळागाळातील सर्वच समाजाला म्हणजे सर्व धर्मीय सर्व पक्षीय हा मोर्चा त्या ठिकाणी असणार आहे. मी सगळ्यात महत्त्वाचं आमचा जन आक्रोश मोर्चा जो आहे त्याची मागणी आहे, या हत्याकांडमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आका dhananjaymunde यांना या हत्याकांडामध्ये सह आरोपी करण्यात यावं आणि जे बाकीचे आरोपी आहेत, आता कृष्णा आंधळे 3 महिन्यापासून हा खरा आरोपी हा फरार आहे, हा का सापडत नाही? कदाचित याची राजकीय हत्या या ठिकाणी झालेली आहे असा आमचा आरोप आहे. पण तरी बाकीचे उरलेले सर्व आरोपी यांना लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असा या ठिकाणी ठराव झाला आणि त्यासाठीच हा जन आक्रोश मोर्चा अहिल्यानगरमध्ये निघणार आहे.
सरपंच देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्यामुळे पूर्ण महाराष्ट्र हळहळा पेटला गेला आहे आणि लोकांच्या भावनेमुळेच, आक्रोशमुळेच त्याची चौकशी व्यवस्थित होऊन आता तो कोर्टात मॅटर गेला आहे. तरी पण कोर्टात जरी मॅटर असलं तरी दबाव येण्याची शक्यता असते, कारण यामध्ये कोणाच तरी मोठ्या शक्तीचा पाठिंबा असल्याशिवाय इतकं क्रूर कृत्य कोणी करू शकत नाही. अशा वेळेस जो जनाक्रोश मोर्चा काढायचा आहे, त्याची गरज आहे, कारण हे प्रेशर कायम राहिलं पाहिजे. त्याचे जे कार्यकर्ते या ठिकाणी आज जमले ते लवकरच तारीख डिक्लेअर करतील, कोर कमिटी नेमणार आहेत आणि मोठ्या संख्येने फक्त मराठाच नव्हे तर सर्व जातीच्या लोकांनी इथं आलं पाहिजे अशी माझी धारणा आहे.
या प्रसंगी जिल्ह्यातून मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.